नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आज आपण आलोय पण कळस मध्ये बघितलं असेल ज्या आमरोच्या ज्या कालवड होत्या जर्सीचा, त्यांचा फर्स्ट नंबर आला होता. जसं तुम्ही मागं बघताय ज्या कालवडी, तर योगेश चव्हाण सर आपल्या सोबत आहे आज. त्यांच्या गोठ्यावर आपण आज भेट दिली होती. तर आज आपण यांच्या गोठ्याची माहिती घेणार आहे की नेमकं यांना दुग्ध व्यवसाय कधीपासून स्टार्ट केलाय काय नाही, संपूर्ण माहिती गोठ्याबाबत आपण घेणार आहे.
नमस्कार, मी योगेश संजय चव्हाण, राहणार नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा संभा संभाजीनगर.
तर आपली आता सुरुवात कधी झाली ती दुग्ध व्यवसाय?
मी मी गोठा चालू केला दोन हजार नऊला नऊला चालू केला, परत बारामध्ये बंद केला, बाराला बंद केला, परत काही कारणास्तव परत सोळाला स्टार्ट केला.
हा हा म्हणजे बंद का बरं केलं होता?
सोळा थोडी परत दुसरीकडे गेलेलो होतो, दुसरा व्यवसाय करायचा विचार केला पण नाही जमलं.
हा हा
म्हटलं चला आपलाच व्यवसाय क्लिअर आहे. पण त्यानंतर मी व्यवसाय चेंज नाही केला.
क्लिअर चेंज केलं.
पण होते माझ्याकडे ब्रीडच्या त्यावेळेस काय होते, त्याच्यामुळे ब्लड लाईन पटकन जुळता आली मला.
आणि समजा स्टार्टिंग कधी झाली तुमची ब्रीडिंग वर, म्हणजे कुठून काम सुरू केलं?
दोन तीन गाय होते. ब्रीडिंगला मी डायरेक्ट सोळाला स्टार्टच झालेलो होतो.
सोळा स्टार्ट.
पण होते माझा बेस पक्का होता, आधी दोन तीन गाई होत्या माझ्याकडे चांगल्या घरी, त्याच्यामुळे नाही अडचण आली.
हा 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 का. आणि समजा जसं एक सुरुवात म्हणायची म्हणली तर दूध जसं आपण म्हणतो स्टार्टिंगला दहा लिटरच्या गाई, बारा लिटरच्या गाई सांभाळायची तेव्हा, पण जसं तुम्हाला कळलं ब्रीडिंग वर काम करायचंय, आता जवळपास मला तर वाटतं महाराष्ट्रात नुकतंच मोजक्या ठिकाणी म्हणजे बऱ्याच दिवसांपासून ब्रीडिंग वर काम चालू आहे, पण बरेच जण आता समजा स्टार्टिंग लागलेले.
हम्म.
तसं तुम्हाला कधी कळलं आणि कधी पण तुम्ही ब्रीडिंग वर काम चालू केलं?
मी दोन हजार पंधराला विचार केला आणि सोळा पंधराला तर गाय होत्याच, पण सोळा पासून परत एक पंजाबहून बेसिकली बेस पक्का करण्यासाठी मी गाय आणल्या होत्या काही पंजाबहून.
हा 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 पंजाबवरून.
मग त्याच्यावर मी ब्रीडिंग केली.
तर किती गाय आणल्या?
आठ गाय आणल्या मी, त्याच्यावर चार गायवर ब्रीडिंग केली.
चार गायवर.
हम्म.
आणि जसं मित्रांनो यांचा आता नंबर आला होता कळस मध्ये, फर्स्ट आणि सेकंड दोन्ही कालवडी तुमच्याच होत्या समजा, त्या समजा Embryo transfer होत्या, त्याबाबत माहिती द्या.
हो हो.
समजा ती आयडिया तुम्हाला कुठून भेटली आणि कशा प्रकारे तुम्ही त्याच्यावर काम केलं होतं एम्ब्रिओवर?
ब्रीडिंग करायचं म्हटलं म्हटलं चला वेळ लागेल तर एम्ब्रिओ, पण जर्सीचं एम्ब्रिओ जर्सी मिळणं कठीण झालं त्या काळात, जर्सी नव्हत्याच.
हा हा त्या काळात.
मग म्हटलं आपण एम्ब्रिओच्या जर्सी करू, म्हणजे टॉप डायरेक्ट टॉपच्या जर्सी तयार होती ना आपल्याकडे.
हा हा
वेळ भरपूर गेला असं जर्सी तयार करण्यात, त्यामुळे एम्ब्रिओचा निर्णय मी घेतला.
बरोबर. आणि ते कसं केलं तुम्ही, गाई आणल्या किंवा स्वतःच्या गाई?
नाही, मी स्व गाईच परचेस केलेले होते तिथं.
आणि ते काय प्राइस मध्ये भेटलं?
ते मी थोडा बाहेरच्या स्टेटमधून पायलट प्रोजेक्ट होता त्याच्यातून घेतले, ते स्वस्तात बसले त्या.
तरी एक अंदाजे किंमत नाही का?
नाही ती जरा थोडी तकलीफची गोष्ट आहे, किंमत नाही सांगता, कारण मी मित्राकडून घेतलेल्या होत्या, त्या स्वस्तात आलेल्या आहेत मला.
म्हणजे किंमत नाही सांगता येणार. तर ही मित्राकडून घेतलेला. आता आपल्याकडं किती टोटल कालवडी एम्ब्रोच्या?
माझ्याकडे चार कालवडी आहे.
चार कालवडी. तर मित्रांनो तुम्हाला कालवडी दाखवून देतो एकदा. ही एक कालवडी. आता ही कोणती आहे? सिमनीचं सांगायला झालं स्कचची
स्कच स्कच स्कचवर कामाकाजी.
कामाकाजी.
हम्म
आणि अजून एक ही ना मित्रांनो, जसं बघू शकता ही एक कालवड आहे जर्सी, तुम्ही बघू शकता.
हा, ही स्वतः निंबाली
ही कोणती म्हणले तुम्ही?
निंबाली.
निंबाली. आणि ही दुसरी कालवड आहे. आता ही किती महिन्याची?
हा, आता ती सतरा अठरा महिन्याची आहे.
सतरा अठरा महिन्याची.
हम्म गाभण आहे, दोन दोन सव्वा दोन महिन्याची गाभण
आता गाभण आहे का? किती महिन्याची गाभण असं? समोर कोणतं नाही गाभण?
आहे. एस टी चा ऑक्सफोर्ड
हॉक्स. आणि ही ही पण गाभण आहे.
कामाकाजी. हा,
ही का डब्ल्यू डब्ल्यू एच ची कामाकाजी गाभण.
कामाकाजी. हा,
आणि डब्ल्यू डब्ल्यू एच चा सिमन समजा तुम्ही वापरताच होता आता गोठ्यामध्ये.
वापरतो वापरतो थोडेफार वापरतो.
आणि दोन एच एफ च्या पण तुमच्याकडे एम्ब्रियो,
दोन एच एफचा हा हे बाई जोड आहे.
ह्या दोन आहे का? इकडे इकडे मित्रांनो ही कालवड बघू शकता, ही पण एम्ब्रियोची आहे, ती एक गेली आणि ही एक एम्ब्रियोची. आता हे कोणकोणत्या सिमनच्या आहे दोन?
ह्या दोन्ही पासाटच्या आहे.
पसाटच्या डब्ल्यू डब्ल्यू एस दोन्ही पण.
हम्म हम्म दोन्ही नाही अजून कन्सिव्ह नाही.
आणि गाभण आहे घ्या का आता कन्सिव्ह नाही समजा, तरी साधारण काय वय असेल यांचं?
हम्म तरी यांचं चौदा पंधरा महिन्याचे आहे वय. हिचं कमी आहे, तिचं चौ तेरा चौदा महिन्याच्या आसपास आहे.
चौदा पंधरा. मित्रांनो हे तर झालं यांचं समजा एम्ब्रियो ट्रान्सफर. आता बाकी गायची आपण यांच्याकडून डिटेल घेऊ. आता साधारण टोटल गाय किती आहे आपल्याकडं पूर्ण?
माझ्याकडे टोटल गाईला आठ आहे, गाई आठ आहे.
गाई आठ. आणि पूर्ण लहान वगैरे मिळून
लहान माझ्याकडे सोळा सतरा कालवडी.
सोळा सतरा कालवडी.
हम्म सगळं घरीच ब्रीडिंग, सगळ्या घरच्याच.
आणि घरी समजा ब्रीडिंग वर काम करते. आणि जेवढा पण गाई असं संपूर्ण घरचे तयार केलेलं समजा, एक सोडता.
एक एक सोडता फक्त एक दुधासाठी मी बाहेर घेतलेली.
आणि आता दूध किती चालू आहे गोठ्यात जवळपास दोन्ही टायमाच?
माझं एकशे पंचावन्न लिटर. हम्म
आणि दुधावर गाई किती म्हणले तुम्ही? आठ का
दुधावर गाई सहा.
सहा गाई समजा, बाकी सगळं काही ड्रायव्हर आहे काही दोन गाई.
हम्म प्रेग्नेंट दोन गाय प्रेग्नेंट. हा, दोन गाईच प्रेग्नेंट.
तर मित्रांनो जसं बघू शकता.
हम्म
आणि आता आपल्या गोठ्यामध्ये हायेस्ट मिल्किंगला किती लिटर पर्यंत गाय?
सदोतीस अडोतीस आज लाईव्हला सदोतीस आज लाईव्ह मध्ये दोन तीन महिन्याचे
सदोतीस साठ पीक वर गेले समजा. नाही समजा पीक वर हायेस्ट किती दिलेलं असं?
अडोतीस एकोणचाळीस. हम्म आहे, ठीक आहे.
अडोतीस एकोणचाळीस, म्हणजे एकोणचाळीस पर्यंत आहे बा.
माझं
आणि भविष्यात काय बाद तुम्ही जे ब्रीड वर काम करताय म्हणजे फर्स्ट टाइमर किती पर्यंत लिटर दूध देऊ शकता?
फर्स्ट टायमर माझ्याकडे तीस एकतीस बत्तीस पर्यंत देतात देतात आरामशीर देतात.
देऊ शकता समजा, देताय म्हणजे दिलेलं आहे का असं?
हम्म दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
हम्म येणेच हे सगळं घरच्याचे, हे सर्व घर सर्व घरच्याचे.
कोणकोणत्या कालवड दाखवते तुम्ही घरी तयार केलेलं आहे? हे पूर्ण घरचे आहे. तर मित्रांनो ही
हिचं तीस एकतीस लिटर हिचं पण होतं. हम्म आज ही प पस्तीस चौतीस पस्तीस वर ही
तर ही कालवड बघू शकता मित्रांनो तुम्ही. ही कोणत्या सीमनची आहे?
चाळीस एकशे एकवीस.
चाळीस एकशे एकवीस.
हम्म हिची पीडीएफ ची आईची पीडीएफ ची पंपची हिची आई होती.
आता ही सेकंड मध्ये का? हा का. आणि हिनं किती दूध दिलंय?
ती फर्स्ट टायमर गेलेलं आहे एकोणतीस लिटर.
एकोणतीस लिटर.
आता सेकंडला गाभण आहे.
सेकंडला गाभण आहे समजा.
हम्म.
म्हणजे कालवडी पण हा.
त्यावेळेस ती उन्हाळ्यात जनलेली होती, काविंग उन्हाळ्यात झालेली होती.
आणि जे आता समजा तुम्ही तयार करताय, आता ही कालवड जसं बघू शकता मित्रांनो, ही स्पाईकची का?
ती स्पाईकची ई बी एस स्पाईक. हम्म.
आता किती महिन्याची गाभण?
ही साडेचार महिने.
साडेचार महिन्याची.
हम्म.
हिचा आईचा रेकॉर्ड वगैरे कसं आहे?
हो, सगळं आहे. आईचं रेकॉर्ड आहे, माझ्या लक्षात नाही, आईचा रेकॉर्ड आहे.
नाही का? मित्रांनो बघू शकतो मी, एकदम भारी काम केलेलं आहे कालवडीवर वगैरे. ही हायेस्ट म्हणले का तुम्ही?
हा,
मित्रांनो जसं बघू शकता तुम्ही, आता ही हायेस्ट चालू आहे का दुधाला सध्या.
पस्तीस वर चालू आहे.
आता चौतीस काढते. किती दिवस झाले हिला खाली येऊन?
तर तिला दहा बारा दिवस झालेले.
दहा बारा दिवस.
हम्म. अजून वाढायचं आहे ती अडतीस एकोणचाळीस चाळीस आहे, थंड झाले चाळीस क्रॉस करून देईन ती.
तरी अजून वाढन, तरी चाळीस पर्यंत, चाळीस पर्यंत येईन समजा. तर असा विषय मित्रांनो बघू शकता तुम्ही. आता यांचा गोठा बघू शकता तुम्ही. आता इकडं तुम्ही फॉगर वगैरे सिस्टम लावलंय, याचं म्हणजे मेंटेनन्स वगैरे कसं आहे काय, म्हणजे खर्च वगैरे काय आला तुम्हाला फॉगरला वगैरे?
नाही, ती सिस्टीम सगळी पाच हजारात झालेली आहे.
पूर्ण पाच हजारामध्ये केलेलं आहे.
पाच हजारात. फॅन आहे माझा, फॅन एक्स्ट्रा खर्चाचा होता.
मित्रांनो जसं बघू शकता तुम्ही फॅन वगैरे इकडून पूर्ण फॉगर आहे. जसं की आता माग खूप गरमी होती. आणि इकडे यांचा मुक्त गोठा आहे. आता डिव्हिजन वगैरे केले का सगळं एकत्रच राहतं
हा, डिव्हिजन नाही, डिव्हिजन आता हे सध्या फक्त चारा टाकण्यासाठी बाहेर केलेल्या, नंतर डिव्हिजन मध्ये जाते.
सगळं डिव्हिजन मध्ये?
हम्म.
आणि शेड किती बाय कितीच आहे तुमचं हे?
हे वीस बाय पन्नासच आहे आणि ते वीस बाय ऐंशीच.
वीस बाय पन्नासचा. तिकडं फक्त चाऱ्यासाठी समजा, चारा आणि मिल्किंग.
चारा आणि मिल्किंग,
आणि आता समजा खाद्यामध्ये चारामध्ये काय काय जात तुमचं?
मुरघास भुसा आणि पशुखाद्य.
मुरघास कंचा सगट आणि ड्राय मॅटर मध्ये गव्हाचा भुसा, दोन्ही मिक्स समजा.
हा, कंसाचा भुसा, गव्हाचा भुसा, दोन्ही मिक्स.
तरी एका गाईला जे समजा अडोतीस चाळीस लिटरची गाय जितकं खाईन तितकं मुरघास ते.
पोटभर जितकं खाईल तितकं, जितकं खाईल बस. फक्त ज्या एक दीड घंटा बंद असतं, नाही तर पूर्ण गव्हाण खुली असते, भूक लागते.
हा हा तेवढंच. आणि पशुखाद्य किती किलो पर्यंत जातं?
पशुखाद्य मी सात ते आठ, पशुखाद्यावरचा खर्च थोडा कमी ठेवतो.
कमी ठेवतो. त्या व्यतिरिक्त काय खाऊ घालतो?
मिनरल वगैरे, टॉक्सिन, बफर.
टॉक्सिन आणि बफर वगैरे. तर खाद्य कोणतं खाऊ घालता तुम्ही?
मी गोदरेजचं समृद्धी.
गोदरेजचं समृद्धी सात ते आठ किलो समजा दोन टाइम
सात ते आठ. गायनु गायनुसार चेंज होता, एक एखाद दोन किलो चेंज होता.
एखादं म्हणजे दोनच टाइम खाद्य देतो ना?
दोन टाइम, दोन टाइम मिल्किंग,
दोन टाइम, दोन टाइम मिल्किंग, दोन टाइम खाद्य.
दोन टाइम खाल्ले.
आता ह्या कालोडी एम्ब्रोच्या म्हणल्या ना तुम्ही दोन्ही, ही ह्या चार आहे आणि ही
ही एम्ब्रिओची, हा याच्यात या चार एम्ब्रिओच्या, तीन आहे, ती स्पाईकची, E V S spike घरीच नाही, जन्मल्या तर सगळ्या घरीच, फक्त या दोनच बाहेरून आणलेले, यांचा दोघांचा जन्म बाहेर.
हा का ही घरीच तयार केलेली समजा. हा ही जन्मला समजा तुमच्याच गायचे. हा दोन बाहेर आहे समजा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, असं गोठ आहे. आता यांचं मिल्किंग स्टार्ट होणार आहे. ते बोलले पण आपल्याला मिल्किंग करायची असणार आपण करू शकतो गायची सतरा अठरा लिटर पर्यंत, पण आपल्याला तेवढा टाइम नाही. बाकी आता पुढचा कसा प्लॅन आहे कळस वगैरे मध्ये काय?
कळस नाही खेळायचं त्यावेळेस, मिल्किंगला नाही आणि कालवडीचं नाही खेळायचं, नाही खेळायचं, नाही नाही.
मिल्किंगला नाही, कालवडीत आता येऊनच गेलेला आहे ना.
त्यावेळेस काय वेळ भरपूर जातो.
पुढचं आता समजा काय बघता तुम्ही येणार दोन तीन वर्षामध्ये काय प्लॅनिंग?
चला आता तर चाळीस वर आहे, पन्नास वर जाण्याचं प्लॅनिंग आहे अजून.
पन्नास हजार. हा.
आता जाणार एक दोन चार वर्षात जाणार.
आणि जाणार तरी सध्या जर नवीन जे दुग्ध व्यवसाय समजा आता जसं दुधाचे भाव पाहतोय आपण, काय वाटतं तुम्हाला एक दुग्ध व्यवसाय परवडतो की नाही परवडतो?
हम्म. दुग्ध व्यवसाय परवडतो तसा. तुम्ही जर गायची क्वालिटी ठेवली, दुधाची क्वांटिटी वाढवली तर त्याला रेट मध्ये एक दोन रुपये कमी जास्त झालं, पण दुधाचे दूध वाढवलं पाहिजे गाईचं, जास्त दूध घाला तरच परवडतो.
हम्म. म्हणजे कमी गाईमध्ये जास्त दूध घेतलं पाहिजे तर परवडतं समजा.
आणि गाईचं सेलिंग पण करा, हा विका पण, हा परवडतं.
आणि सेलिंग पण तयार करून विकले बी तर ते परवडतं तुम्हाला, बरोबर. तर
तुम्ही नुसतं दूध धंद्याच्या भरोश्यावर बसलं तर नाही चालणार, काय सेलिंग पण करा.
नाही चालणार. मित्रांनो असा विषय बघू शकता. आणि कालवडे वगैरे तरी किती तयार करतो तुम्ही वर्षाला एक साधारण?
वर्षाला माझ्या आठ दहा खारुडी तयार असते ना, आठ दहा गाय विकतो मी
आता सिमन वगैरे पूर्ण सेक्सडच भरतात तरी आता सिमन वगैरे कोणतं वापरते?
सेक्सळ. चला एबीएस वापरतो, काही W W S, S T genetics, N D D बीचे पण.
आता ह्या ज्या एम्ब्रिओच्या समजा काय वाटतं तुम्हाला कितीपर्यंत दूध काढते?
चला पंचवीस प्लसचा आहे आशा.
पंचवीस प्लस आहेत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही अशा कालवडी. आणि चारा वगैरे त्यांना सांगितलं पूर्ण मुरघास वगैरे पूर्ण घरची शेती समजा, पूर्ण घरा घरच्या शेतीमधून चारा वगैरे काही मेंटेनन्स नाही काही नाही.
मुरगा सनभुसा, घरची शेती, हो घरच्या शेतीचा चारा
तर आता हे पूर्ण असा मुक्त वाटा किती बाय कितीचा?
ऐंशी बाय शंभर.
ऐंशी बाय शंभरचा आहे. आणि याच्यात टोटल समजा किती गाय बसू शकते असं?
मग मी थोडं कमीच ठेवतो, मी दहा दहा ते बारा गाई आणि दहा बारा कारोडी, पंधरा सोळा कारोडीच्या आसपास असतो.
कमीच ठेवतो तरी किती बस? दहा बारा कार. इकडे मित्रांनो सोय केलेली आहे त्यांना चारा वगैरे साठी आणि मिल्किंग साठी. आणि जे कारवडी समजा त्यांना चारा वगैरे कुठे जातो?
चारा तिथं गावाने टाकलेला, एनी टाइम एनी टाइम चारा
पूर्ण एनी टाइम चारा वगैरे तिकडे समजा. इकडे फक्त हे उन्हामध्ये बसायला फॉगर वगैरे इकडं सोय.
तिथे गावानीच घ्या पुढून घ्या,
मित्रांनो हे पूर्ण गावानगर इकडे गेलेली बघू शकता तुम्ही. आणि बाजूला त्यांचं घर वगैरे आहे, म्हणजे जवळच्या जवळच आहे, राहायला पण येतच आहे, त्यामुळे कंटिन्यू गाईवर पण लक्ष वगैरे राहतं.
गाव इथंच राहतो.
मित्रांनो असा विषय. तर धन्यवाद भाऊ माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो असा विषय होता, आपण आलो भाऊकडून माहिती घेतली, तीच आपल्याला माहिती द्यायची होती.
चला तुमचे पण आभार,
धन्यवाद भाऊ माहिती दिल्याबद्दल.
तुमचे पण आभार, आमच्यापर्यंत आला तुम्ही शेतकऱ्यांबरोबर.
मित्रांनो हा हा तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ व्हिडिओ थांबवतोय. अजून परत येऊ आपण जेव्हा यांची एम्ब्रोची जी कालवड आहे, जेव्हा आपण मिल्किंगला वगैरे आलाय मिल्किंगला येऊ आपण नक्की. कमेंटमध्ये पण तुम्ही सांगा. तर हा व्हिडिओ थांबवतोय मी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.